नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण उद्यासाठी, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप आपण बघणार आहोत इंडेक्सेससाठी, आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत स्टॉकचा अनालिसिस. ठीक आहे, उद्यासाठी जे काही शेअर्स काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, आता एवढा मोठा फॉल मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळाला. ठीक आहे, आता आज आजच आपण म्हणू शकत नाही, शुक्रवारी सुद्धा मार्केट एक गॅप डाऊन झालं होतं, पण थोडाफार स्थिरावण्याचा प्रयत्न झाला होता. ठीक आहे, निफ्टी बँक तर थोडीफार स्थिरावली होती, परंतु आज जे ओपन झालं तर निफ्टी बँक सरळच आपल्याला खूप मोठा गॅप डाऊन आपल्याला बघायला मिळाला. एक जवळपास आपण म्हणू शकतो सातशे आठशे पॉईंट तरी गॅप डाऊन होता, आणि गॅप डाऊन झाल्यानंतर मार्केट परत जे आहे परत तो गेला खालच्या दिशेने, जवळपास हजार बाराशे पॉईंट तरी खाली होतं. त्यानंतर थोडाफार पुलबॅकच्या रीतीने आज जवळपास क्लोज झाले. आणि क्लोजिंग मध्ये एक सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, मार्केट जे क्लोज झाले बँक निफ्टी ते पन्नास हजारच्या वरती क्लोज झाले, एक चांगली गोष्ट आपण म्हणू शकतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर निफ्टीचा विचार केला तर निफ्टी सुद्धा एक चांगला फॉल, एक गॅप डाऊन झाल्यानंतर एक फॉल आपल्याला बघायला मिळाला आणि चोवीस हजारच्या वरती कुठे क्लोज झालेला आहे, हे लक्षात असू दे. ओके, थोडक्यात काय ह्या लेवलने आपला ट्रेड झाला. निफ्टीचा जर बघितलं तर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजचा व्यवस्थित रिजेक्शन घेताना निफ्टी आपल्याला क्लिअर कट बघायला मिळते. ठीक आहे, आता बँक निफ्टीचा जर तुम्ही विचार केला तर लक्षात घ्या, बँक निफ्टी आपण डेली टाइम फ्रेमवरती जाऊया. ओके, आता डेली टाइम फ्रेमवरती एक फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली ते क्लोज झालेलं आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्यानंतर आता हे का झालंय, याच्या पाठचं कारण काय, एवढा रिस्ट्रिक्शन काय झालंय मार्केटमध्ये? रिस्ट्रिक्शन म्हणू शकत ना, थोडाफार करेक्शन आपण डेफिनेटली म्हणतो मार्केटमध्ये. आता हे का झालंय, याचा पहिलं पाठचं कारण माझ्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, काय इस्रायल आणि काय म्हणू शकतो इराणचा जो वॉर चालू, जो कॉन्फ्लिक्ट चालू आपण म्हणू शकतो. आणि थोडक्यात काय की आतावर मी जे व्हिडिओ बनवत आहे तोपर्यंत काय असं काहीतरी बातमी होती की Iran is going to attack Israel twenty four या फॉर्टी एट आवर्स, असा काहीतरी विषय त्यांचा चालू आहे. ठीक आहे, सांगण्याचा विषय थोडक्यात काय की ही परत मिडल ईस्टमध्ये कॉन्फ्लिक्ट झाली ना, तर लक्षात घ्या परत क्रूड ऑइलचं वगैरे तेलाचे वगैरे भावामध्ये सुद्धा वरखाली फरक आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये मुळे काय होईल, त्याच्यामुळे थोडीफार एक आपण म्हणू शकतो एक आपण म्हणू शकतो जी महागाई वगैरे आपण हे आहे, या सगळ्या जे इंडिकेटर्स आहेत आपण म्हणू शकतो हे सगळे इंडिकेटर्स थोडेफार ट्रिगर होऊ शकतात आणि त्याच्यामुळे थोडंफार मार्केटने रिएक्ट केलेलं आहे. फक्त एवढीच गोष्ट नाही, आता अमेरिकन सुद्धा अमेरिकामध्ये सुद्धा इंटरनल काही इश्यूज चालू आहेत त्यांच्या इथे, आणि त्यामुळे त्यांचं मार्केट रिएक्ट झालं, त्याच्यामुळे आपलं मार्केट सुद्धा इथे रिएक्शन दिलेलं आहे. ह्या सुद्धा गोष्टी थोड्याफार आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता माझं असं मत आहे कुठलीही गोष्ट असू दे कारणाशिवाय काय होत नाही, आणि कारणाशिवाय नाही झाल्या ना, कुठली गोष्ट कारणाशिवाय कधी होत नाही, आणि ते कारण असो नसो, पण आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, ॲज अ ट्रेडर मार्केटमध्ये करेक्शन गरजेचं आहे. आता निफ्टी हाय एक मोठा ऑल टाइम हाय बनवला पंचवीस हजारच्या वरती, ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये थोडीफार करेक्शन गरजेचं आहे आणि ती करेक्शन आली असं माझं मत आहे. इस्रायल वगैरे इराण वगैरे हे सगळं आपण निमित्त फक्त ठरवू शकतो, हे लक्षात. थोडक्यात काय आपल्याला करेक्शन गरजेचं आहे आणि हेल्दी करेक्शन ही गरजेची असते, हे लक्षात हे लक्षात घ्या. म्हणजे एवढं खाली म्हणजे मार्केट पडेलच हा विषय नाही आहे, हे करेक्शन गरजेचंच आहे मार्केटमध्ये, हे सर्वांनी लक्षात घ्या. आता लेवल सगळ्या काढून टाकूया. आता तुम्ही म्हणाल सर लो तुटला की लगेच सेल करायचा का? ठीक आहे, मार्केटमध्ये लो तुटला लगेच सेल करायचा, लक्षात घ्या ऑलरेडी हे जे मार्केट आलंय खाली टॉप टू बॉटम, जर निफ्टी बँकचा जर विचार केलात ना, किती पर्सेंट आलाय बघा, जवळपास सिक्स पॉईंट सिक्स किंवा सिक्स पॉईंट सेव्हन, जवळपास आपण म्हणू शकतो सात साडेसात टक्के तरी मार्केट इथून खाली आलेलं आहे टॉप पासून, हे लक्षात घ्या. आणि हे जे आहे हे हेल्दी करेक्शन आहे, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर आता बघा चार दिवस पाठोपाठ मार्केटवर जाण्याचा प्रयत्न करत होता आणि इथे अनसक्सेसफुल झाले होते, लक्षात घ्या. ट्रायंगल पॅटर्न मी त्या दिवशी सांगितला होता, एक अशी जर तुम्ही कुठेतरी लाईन काढला असाल या लेवलच्या अशी, त्याचा हा ब्रेकडाऊन होता आणि त्याच्यानंतर ही मुवमेंट आपल्याला मोठी बघायला मिळाली, हे लक्षात असं. तर तेवढी मुवमेंट जी आहे एवढी मुवमेंट आपल्याला खाली बघायला मिळेल का? डेफिनेटली येस, तेवढी मुवमेंट आपल्याला खाली बघायला मिळाली आहे, हे लक्षात घ्या. आता उद्याचा जर विचार केला तर लक्षात घ्या उद्यावरती सगळं डिपेंड आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय मार्केटमध्ये ही जी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलचा हाय म्हणजे आजच्या कॅन्डलचा हाय आणि लो सर्वात महत्वाचा आहे. आणि आज जर तुम्ही चांगले प्रॉफिट्स केला असाल तर माझं तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही डेफिनेटली उद्या जो आहे ट्रेड करायचाच नाही, थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न करा ते प्रॉफिट्स, हे लक्षात घ्या. उद्या मार्केट परत वरखाली वरखाली दाखवण्याचा प्रयत्न करेल, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेडी राहायचंय, मार्केटमध्ये कन्सिस्टंट राहायचं असेल तर प्रॉफिट सेव्ह करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. लो तोडून जात असेल तर डेफिनेटली तुम्ही सेल करू शकता मार्केट, परंतु ह्या कॅन्डलच्या आतमध्ये कुठेतरी एक छोटीशी कॅन्डल बघणं किंवा बनताना दिसणं हे थोडंफार आपल्याला बघायला मिळू शकतं. म्हणजे काय, थोडंफार पुलबॅकमध्ये मार्केट, थोडंफार होल्डिंगमध्ये मार्केट जाऊ शकतं इथे. थोडक्यात जे असं इथे गेलं तसं तुम्हाला इथे थोडक्यात बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, परंतु तुटल्यावरती मार्केट परत खाली येताना बघायला मिळू शकतो का? ऑनेस्टली येस, परत खाली पडताना बघायला मिळू शकतो लो तुटल्यावर. त्या, त्या, त्यासाठी आता रात्री आता बाकीचे मार्केट सुद्धा थोडंफार अनालाइज केल्यावरती आपल्याला समजेल. परंतु आता जो मार्केट ज्या लेवलला आहे ही एक क्रुशियल लेवल आहे. म्हणजे आजच्या कॅन्डलचा जर तुम्ही लो पकडलात तर ही हा जो ही जवळपास ही जी रेंज आहे, हा जो लो आहे इथूनच पुल बॅक करा. कारण लक्षात घ्या एवढी सेलिंग नंतर ह्या लेवलच्या म्हणजे ही लेवल जी होती जो आधी हा ऑल टाइम हाय बनवण्याचा प्रयत्न केला होता, त्यानंतर सेलिंग आली, त्याच्यानंतर परत वर जाण्याचा प्रयत्न केला, मग सेलिंग आली आणि ही जी आहे ही इलेक्शनचा विषय होता, त्यानंतर सेलिंग आली. इलेक्शनचा विषय झाल्यानंतर सुद्धा मार्केटने एवढा मोठा हाय मारला होता तो म्हणजे त्रेपन्न हजार दोनशे पन्नास पर्यंत, आणि त्यानंतर सेलिंगवर मार्केट ह्या रेंजच्या आसपास क्लोज झालेला आहे. हे लक्षात थोडक्यात काय, हा ब्रेकआउट झाल्यानंतर थोडाफार आपण म्हणू शकतो परत मार्केट ह्या लेवलच्या आसपास टेस्ट करताना आपल्याला बघायला मिळतोय, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता जर लो तुटला तर मार्केट खाली येऊ शकतं आणि कुठले लेवल्स पकडू शकतो. जर खाली आलं तर लेवल आपली सरळ असणार आहे ती म्हणजे अठ्ठेचाळीस हजार नऊशे की आपण म्हणू शकतो, अठ्ठेचाळीस हजार नऊशे की आपण म्हणू शकतो एकोणपन्नास हजारची रेंज आपण पकडू शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा आहे सर्वात महत्वाचा आणि सर्वात मोठा आहे, हे लक्षात घ्या. माझ्या मते एक इंडिकेटर आपण इथे ऍड करूया, तो इंडिकेटर म्हणजे ई एम ए, त्याला आपण ऍड करूया moving average exponential. Okay, just a second, इथे आपला आर एस आय आहे तो आर एस आय काढून टाकूया आणि इथे E M A moving average exponential. Okay, आपला ई एम ए इथे ऍड झालेला आहे दुसरा. आता सेटिंग वरती जाऊया आणि सेटिंग वरती जाऊन इथे लेंथ जी आहे आपली टू हंड्रेड करू.
म्हणजे काय, आणि थोडाफार कलर जो आहे हा सुद्धा चेंज करूया. मी तुमच्या समोरच सगळ्या गोष्टी दाखवतो. थोडक्यात काय, एक की मुव्हिंग ॲव्हरेज बघायला मिळेल. ठीक आहे, आता लक्षात घ्या, जिथे जिथे तुम्ही पाठी बघितलात ना पास्टमध्ये, मार्केट जेव्हा जेव्हा टिकलंय की हेल्दी करेक्शन आहे, टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास सपोर्ट घेऊनच मार्केट बाउन्स बॅक झालं होतं, हे लक्षात असू. आणि आता सुद्धा मार्केट आहे टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळपास, म्हणजे जवळपास काय खूप लांब आहे two hundred moving moving average पासून, परंतु जर लो तोडून परत खाली आला तर definitely market two hundred moving average पर्यंत तुम्हाला थोडक्यात काय ह्या रेंजेस पर्यंत तरी तुम्हाला खाली येताना बघायला मिळू शकतो. टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज पर्यंत मार्केट येताना बघायला मिळू शकतो. हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, ही गोष्ट महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती. आता पंधरा मिनिटावरती आल्यानंतर लक्षात घ्या, आता एवढा ड्रॉप झाल्यानंतर बाउन्स कुठे होता आपल्या लक्षात घ्या, एवढा ड्रॉप झाल्यानंतर बाउन्स होता तो हा होता, म्हणजे जवळपास थोडक्यात रिजेक्शन झोन आत्ताची ही असणार आहे आणि त्याच्या वरची लेवल असणार आहे ती म्हणजे आपली ही. या दोन लेवल्स आपल्या व्यवस्थित बघायला मिळाल्या, ते लक्षात घ्या. आणि तुम्ही म्हणाल की सर तुम्ही एवढ्या लेवल्स अशाच का करता, ह्याच्या पाठचं कारण पण तुम्हाला सांगतो, व्होलॅटिलिटीमध्ये ह्या गोष्टी होतात, हे लक्षात घ्या. आपण म्हणू शकतो व्होलॅटिलिटीमध्ये, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्यानंतर आता थोडंफार अजून जर लेवल्स खाली तोडल्या तर मार्केट कोणत्या लेवल्स पर्यंत बघायला मिळू शकतं. जर लेवल्स तोडल्या तर लक्षात घ्या मार्केट जे आहे परत तुम्हाला म्हणजे थोडक्यात काय इथे जे थोडंफार अनस्टेबल झालं होतं तिथपर्यंत थोडक्यात काय ही एक लेवल बघायला मिळू शकतं. त्याच्यानंतर आपण खाली येताना ही एक आपल्याला बघायला मिळू शकतं. म्हणजे या दोन लेवल्स बॅक टू बॅक आपल्याला बघायला मिळू शकतात, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर इथे जो आहे हा गॅपच आहे, टोटल पकडायचा असेल त्यामुळे ही लेवल एक ॲडिशनली ऍड करून घ्या. आता ही मधली लेवल सुद्धा याच्यानंतर एक ऍड करून घ्या जेणेकरून आपल्याला समजेल. ठीक आहे, ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला समजतंय, ठीक आहे, कसं ट्रेड होईल. आता सर्वात महत्वाचं म्हणजे हे जे ट्रेंड लाईन जी आहे ही आपली कशी असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे, त्यामुळे ती थोडक्यात अशीच करूया. निगेटिव्ह म्हटलं तर माझ्या मते आपण म्हणू शकतो तिला की एकदम स्ट्रॉंग निगेटिव्ह आहे. ठीक आहे, म्हणजे अशी आता काढून घेऊ. ओके, आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्वाचं म्हणजे बँक निफ्टी उद्या ओपनिंग कुठे आहे त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. जर गॅप डाऊन ओपन झालं ह्या रेंजमध्ये कुठेतरी आणि इथून सरळ खाली निघालं, जसं एकोणपन्नास सातशेच्या खाली मार्केट टिकत असेल बिंदास त्याच्या खाली तुम्ही पुट ऑप्शन बाय करा. रेट एकोणचाळीस सहाशे एकोणचाळीस पाचशे हा प्रॉफिट बुक करा पहिला, एकोणचाळीस पाचशेचा बस दोनशे पॉईंट आरामात घ्या. पण आजच्या सारखी मुवमेंट भेटेल ह्याच्या विश्वासावरती राहू नका. मी काय म्हणतोय, आजच्या सारखी मुवमेंट भेटेल ह्याच्या विश्वासावरती राहू नका. शंभर दोनशे जेवढं भेटेल तेवढं बुक करून निघून जायचं. परंतु ह्या रेंजमध्ये ओपन झालं, ही नो ट्रेडिंग झोन आहे, ह्याच्यामध्ये ते कितीही नासू देत, विषय सोडून द्यायचा सरळ सरळ, हे लक्षात घ्या. परत साईडवेज ओपन होऊन जर सरळ ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न करत असेल तर पन्नास हजार दोनशेच्या वरती आपण बाय करू शकतो का? Definitely yes. थोडाफार टिकत असेल तर डेफिनेटली येस आपण बाय करू शकतो, पण एस एल जो आहे तो व्यवस्थित लावा आणि टार्गेट पन्नास शंभर पॉईंट वरच्या इकडे तिकडे घ्यायचे, हे लक्षात. शंभर एकशे पन्नास घेतला तरी ते खूप झालं बँक निफ्टी सुरुवातीच्या पहिल्या त्या फ्लोमध्ये, हे लक्षात घ्या.
आता बाईंगचा लेवल कधी करायचे लक्षात घ्या. बाईंगसाठी अजूनपर्यंत आपल्याला तो एक पॅटर्न बघायला मिळालेला नाहीये किंवा मार्केट फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड केलेलं नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या. सो जेव्हा मार्केट फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करेल किंवा पन्नास आठशेच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा आपण बाईंग आपण काय म्हणू शकतो, एक डिफेन्स लेवलला आपण ते बाय करू शकतो. पण अग्रेसिव्ह लेवलला करत असेल तर ह्या रेंजच्या वरती कुठेतरी टिकलं तर बाय करू शकतो. त्यानंतर गॅप अप मार्केट ओपन झालं ह्या रेंजमध्ये कुठे तर आपण काय करू शकतो. गॅप अप मार्केट ओपन झालं तर लक्षात घ्या एक साधी सायकोलॉजी असणार आहे. मार्केट पहिलं उचलण्याचा प्रयत्न करतील, पण त्या उचलण्यामध्ये तुम्ही लगेच जर बाय करायचा प्रयत्न केला तर डेफिनेटली वरून रिजेक्शन झोन आहे, फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आहे. सो तिथं रिजेक्शन घेऊन मार्केट थोडंफार खाली काय करू थोडक्यात ढकलण्याचा प्रयत्न करणार आहेत मार्केट, हे लक्षात घ्या. तो त्याच्यामध्ये थोडक्यात काय जर परत वर खाली झालं तर त्याच्यामध्ये तुमचे हार्टबीट्स वाढू शकतात, मग तुमचा थोडाफार लॉस तो थोडाफार वाईट होऊ शकतो आणि मग ते भीतीपोटी तुम्ही जाऊ शकता मार्केटमध्ये लॉस बुक करून. सो थोडाफार होल्ड करून जात असेल तर डेफिनेटली तुम्ही पन्नास हजार आठशेच्या वरती टिकू द्या चांगली बुलिश कॅन्डल, ठीक आहे, त्या कॅन्डलचा हाय थोडं, मग त्याच्यानंतर तुम्ही बाय करून हे थोडंफार हे वरच्या ह्याच्याने टार्गेट घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. किंवा जर गॅप ओपन झालं आणि टिकलंच नाही, इथून सरळ खाली आलं तर लक्षात घ्या त्या फ्लो मध्ये बिंदास एक पन्नास शंभर पॉईंट इथपर्यंत तरी तुम्ही एक टार्गेट घेऊ शकता पन्नास दोनशे पर्यंत. गॅप ओपन टिकून, गॅप ओपन न होऊन टिकून जर आलं तर, परंतु गॅप ओपन टिकून जर सरळ खाली येत असेल तर ह्याच्या खाली सेल करायची थोडीफार रिस्क घेऊ शकता पन्नास हजारच्या खाली, मग थोडंफार प-, एकोणचाळीस आठशेच्या आसपास थोडाफार हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. परंतु ह्याच्या खाली आसपास ह्याच्या खाली जाण्याची वाट बघू नका, या लेवलच्या आसपास आलं की इथे प्रॉफिट बुक करून टाका, कारण ही रेंज एक व्यवस्थित सपोर्ट सायकोलॉजिकली आपल्याला बघायला मिळतोय, हे लक्षात घ्या. ठीक आहे, बँक निफ्टी नंतर आपण थेट उडी मारूया ती म्हणजे आपली लाडकी निफ्टीकडे. ठीक आहे, अ, ओके, आता निफ्टीचा विचार केला तर सगळ्या लेवल जे आहेत या काढून टाकूया. प-, सर्वात महत्वाचं म्हणजे निफ्टी ओपन गॅप जवळपास गॅप डाऊन झाला, हा पुल बॅक आला आणि प्रॉपर सेटअप होता, प्रॉपर म्हणजे जवळपास हा हाय पकडा, हा लो पकडा, ह्याच्या खाली जर सेल केला असतं तर एवढं प्रॉफिट तुम्हाला बघायला मिळालं असतं. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला रिस्क वरती पण एकशे पन्नास पॉईंटच्या आसपास ठेवावे लागले असते, हे सुद्धा लक्षात घ्या तुम्ही सर्वांनी. सो इथे आल्यानंतर इथपर्यंत टार्गेट तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, अ, त्यानंतर मार्केट आता ह्याच रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड होताना बघायला मिळतो. एक आपण, अ, क्लिअर कट आपण पकडू शकतो, म्हणजे चोवीस शंभर ची पकडू शकतो ते चोवीस, अ, सॉरी तेवीस नऊशे ते चोवीस शंभरच्या आसपास, हे तुम्ही शंभर दोनशे पॉईंटच्या आसपास, एक दोनशे पॉईंटमध्ये फिरताना बघायला मिळेल. ठीक आहे, आता इथे निफ्टी फिफ्टी कुठे आहे बघा, निफ्टी फिफ्टी आता करंटमध्ये कुठे आहे, फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट घेतोय, हे लक्षात असू द्या. आणि हा एक मोठा सपोर्ट आहे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजचा. जर लो तुटला तर डेफिनेटली मार्केट खाली बघायला मिळू शकतं, खाली येताना बघायला मिळू शकतं, लक्षात घ्या. आता खाली येताना ह्या पायऱ्या कोणत्या आहेत लक्षात घ्या. जर मार्केट इथून खाली आला किंवा आजच्या कॅन्डलचा लो, जस्ट अ सेकंड मी त्याला जरा रेडमध्ये दर्शवतो, लो तुटला तर डेफिनेटली ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलचा लो हे पहिला टार्गेट असणार आहे ते म्हणजे तेवीस आठशे, दुसरं टार्गेट असणार आहे सरळ आपलं तेवीस हजार सहाशे पंच्याहत्तर. हे दोन टार्गेट बॅक टू बॅक घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात आहे. परंतु आता सपोर्ट घेतला जर लो तोडून जात असेल तर हे लक्षात. परत जर निफ्टी बाईंगचा विषय म्हटला तर लक्षात घ्या चोवीस हजार आपण लेवल असणार चोवीस दोनशे आणि त्याच्या वरची रेंज आपण काढणार आहोत चोवीस हजार तीनशे त्रेपन्नच्या आसपास. मग तुम्ही म्हणता सर तुम्ही एवढं विभाजन का करता, याच्या पाठचं कारण काय? कारण आहे लक्षात घ्या, मार्केटचा आधी सपोर्ट झोन होता हा, आणि हा सपोर्ट झोन मार्केटने तोडलाय, जो एक कम्फर्ट झोन होता, या रेंजच्या आसपास बाउन्स बॅक होत होता मार्केट, हे लक्षात याच्यावरती होल्ड करून तो लेवल तोडलाय आणि त्याच्या खाली जवळपास एक क्लोज दिलेली आहे. जर मार्केट जर वरती उचलायचा प्रयत्न करत असेल तर डेफिनेटली हा परत सपोर्ट झोन होता, तो आता रिजेक्शन झालाय, तो हा रिजेक्शन झोन मार्केट तोडण्याचा प्रयत्न करू शकतो आणि याच्यावरती होल्ड करून मार्केट जाण्याचा प्रयत्न करू शकतो. हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. तो एकशे पन्नास पॉईंटची ही जी रेंज आहे ते रेंज ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करू शकतो आणि त्या रेंजमध्ये राहिलं तर मार्केट कसं आपल्याला थोडंफार वोलाटाईल आणि साईडवेज बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. डेलीच्या टाइम फ्रेमवरतीच तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती याव्या. इथे आल्यानंतर लक्षात घ्या मार्केट इथून बाउन्स बॅक होताना ही एक लेवल आपल्याला बघायला मिळते. जस्ट अ सेकंड, थोडीफार लेवल कलर चेंज करूया. ओके, त्याच्यानंतर इथून खाली येताना आपल्याला एक प्रॉपर काढायची असेल तर ही एक लेवल आपल्याला बघायला मिळते. या दोन रेंजेसमध्ये करंट वाले मार्केट आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून इथे कुठेतरी रेंजेस काढूया का, माझ्या मते काढायची गरज नाहीये, परंतु आपण ही एक लेवल ऍड करून घेऊया. ठीक आहे, थोडाफार पाठी घेऊया, पाठी घेऊन सुद्धा काही लेवल्स बघायला मिळतात का बघूया. Just a second. Okay, आता इथून खाली येताना लक्षात घ्या मार्केट ह्या लेवलच्या आसपास रिजेक्शन घेताना बघत होतो, त्यामुळे ही एक लेवल एक ऍड करूया. ह्याच्या खाली येताना मार्केट जवळपास ह्या एक लेवल जी आहे ही एक लेवल ऍड करू. ओके, त्यानंतर ट्रेंड लाईन कशी असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे, प्रॉपर निगेटिव्ह. ठीक आहे, ती म्हणजे जवळपास आपली या टॉप पासून या बॉटम पर्यंत. ठीक आहे, कशी प्रॉपर निगेटिव्ह ट्रेंड लाईन असणार आहे. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसं होईल, जस्ट अ सेकंड, आता जस्ट अ सेकंड का सांगतो तुम्हाला ही एक लेवल, जेणेकरून हा जो गॅप आहे हा तुम्हाला समजेल. आणि गॅपच्या वरती सुद्धा गॅप एका दिवसात मार्केट भरेल का सांगू शकत नाही. जर उद्या भरला नाही तर मार्केट थोडाफार त्या गॅपच्या आसपास थोडक्यात काय खेळ करण्याचा प्रयत्न करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण फसू शकतो सर्वजण, हे लक्षात असू द्या. त्यामुळे काळजीपूर्वक ट्रेड घेणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. आणि जर भरायचा म्हटलं गॅप तर तो एका वन गो मध्ये थोडक्यात काय चारशे पॉईंटची मुवमेंट तुम्हाला आठवते का, ठीक आहे, एका फटक्यात गेलं होतं मार्केटवरती, कोणती ही चारशे पॉईंटची मुवमेंट. ठीक आहे, सो सांगू शकत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्वाचं म्हणजे मार्केट ओपनिंग रेंज असणार ही, जर ह्या रेंजमध्ये ओपन झाला तर लक्षात घ्या पहिला ब्रेकआउटचा प्रयत्न करा. ब्रेकआउट लगेच करू शकतो का, बाय लगेच करायचं नाही. चोवीस हजार एकशे बावीस चोवीस दोनशे या रेंजमध्ये थांबायचंच आहे आपल्याला. फुल जर साईडवेज ओपन असेल तर अग्रेसिव्ह असाल तर बावीस सॉरी आपण कोणती चोवीस हजार एकशे बावीसच्या वरती तुम्ही बाय करू शकता. ठीक आहे, परंतु जर थोडा डिफेन्सिव्ह असेल तर चोवीस हजार दोनशेच्या वरती होल्ड करण्याचा वेट करा, लेवल तुटले तर बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, परंतु मार्केट इथून ओपन होऊन जर सरळ खाली आलं डेफिनेटली चोवीस हजारच्या खाली होल्ड करताच हे दोन पॉईंट्स तुम्हाला बघायला मिळू शकतात. पण इथे प्रॉफिट बुकिंगचे झोन आहे ते दोन्ही, इथे प्रॉफिट बुक करणे तर काय होईल, जवळ कधी कधी काय होतं ह्या रेंजच्या आसपास येताना इथून एक बाउन्स बॅक होतं, मग त्याच्यामध्ये आपल्याला लॉस होतो. सो टार्गेट सुद्धा पन्नास साठ पॉईंटच पकडायचे, जास्त जास्त तीस चाळीस पकडला तर खूप चांगलं आहे.
परंतु जर गॅप डाऊन ओपन होऊन या रेंजच्या खाली सरळ होल्ड करून जात असेल तर डेफिनेटली तेवीस नऊशेच्या खाली मार्केट होल्ड करताच सेल करा. हे दोन टार्गेट्स आरामात घेण्याचा प्रयत्न करा. मोठी कॅन्डल असेल तर पन्नास साठ पॉईंट तरी ऑन the go तुम्हाला भेटेल. हजार पंधराशे झाले तरी खूप झालं. या लेवलने विचार करायचा प्रयत्न करा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मोठे प्रॉफिट सहसा पकडण्याचा प्रयत्न करू त्याच्यात नका, हे सर्वांना विनंती आहे. गॅप अप झाला तर पहिलं चोवीस दोनशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. ह्याच्यावरती टिकत असेल तरच बाय करा. हे दोन टार्गेट्स तुम्हाला बघायला मिळू शकते. सिम्पल सायकोलॉजी ह्याच्या पाठची, हे लक्षात घ्या. बाउन्स बॅक व्हायचं असेल तर डेफिनेटली इथून एवढा होऊ शकतो. आणि हे जे झालंय ना, हे बाउन्स बॅक आहे करंटमध्ये, ही काय बाईंग झालेली नाहीये, हे लक्षात घ्या. ह्या सेलिंग नंतरचं हे बाउन्स बॅक आहे. सो आता जवळपास काय गरजेचं आहे, इथून थोडाफार हा बाउन्स बॅक थोडाफार वरती आला तर थोडक्यात म्हणू शकतो परत होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. बावीस दोनशेच्या वरती केलं तर डेफिनेटली बुलिश टू साईडवेज बघायला मिळू शकतं. परंतु तसं नाही झालं, मार्केट टिकून जर खाली आलं तर डेफिनेटली तुम्हाला ह्या लेवल्स पर्यंत टेस्ट करताना बघू बघायला मिळू शकतात. परंतु तसं झालं नाही आणि मार्केट साईडवेज राहतं, लक्षात घ्या, अशा मोठ्या कॅन्डल्स बघायला मिळू शकतात ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे एस एल हिट होऊ शकतात, कारण दररोजपेक्षा मुवमेंट सध्या मोठी आहे, कॅन्डल्स सध्या मोठे बनतात. सो अशा वेळी काय करायचं असतं पॅनिक सिच्युएशन मध्ये, ट्रेड घेताना ट्रेडची क्वांटिटी कमी करा, ट्रेडचे जवळपास ट्रेड्स जेवढे घेतात त्याचे सायझेस पण कमी करा आणि कमीत कमी ट्रेड घेऊन थोडा थोडा प्रॉफिट करण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, समजलाय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. आता थेट उडी मारूया काही स्टॉकच्या अनालिसिस कडे. ठीक आहे, आता स्टॉकसाठी जस्ट अ सेकंड. ओके, आज जवळपास म्हटला तर सगळे स्टॉक्स बऱ्यापैकी करेक्ट झालेले आहेत. ठीक आहे, Tata Motors eighty point down आहे. ठीक आहे, आपण डेली टाइम फ्रेम वरती जाऊया. टाटा मोटर्स एवढा मोठा फॉल नंतर, ठीक आहे, एवढ्या मोठ्या फॉल नंतर जर टाटा मोटर्स कंटिन्यू होत असेल तर एक हजार दहाच्या खाली जर टिकत असेल, हीच लाईन आहे एक हजार दहाच्या खाली, तर डेफिनेटली याच्या खाली सेल करू शकता. परंतु हा स्टॉक जर पुलबॅक मध्ये उचलत असेल साईडवेज ओपन होऊन, तर बाईंग रेंज आपली असणार आहे एक हजार चौतीस, याच्यावरती टिकलं तरच बाय करा. पुलबॅक मध्ये तो थोडेफार मुवमेंट आपण इंट्राडे साठी पकडण्याचा प्रयत्न करू शकतो. कॅनफिन होम्स लो तुटलाय, ठीक आहे, सो थोडाफार हा सपोर्ट झोन होता जो तोडण्याचा प्रयत्न केला आणि तो तुटलाय. आता करंट मध्ये जर लेवल तुटली तर डेफिनेटली याच्याखाली आपण सेल करू शकतो. आणि ती लेवल कोणती आहे, जस्ट सेकंड, आजच्या कॅन्डलचा जर लो तुम्ही पकडला तर लक्षात घ्या हा आहे. ठीक आहे, आता हा लो तुटला तर डेफिनेटली आपण सेल करू शकता मार्केटमध्ये आणि टार्गेट जे आहे सातशे साठ किंवा सातशे पन्नासच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, टाटा स्टील एकशे पन्नासच्या आसपास आहे करंटमध्ये. आता करंटमध्ये जो सपोर्ट घेतोय ही कधीची आहे, इलेक्शन डे दिवशीचा विषय आहे, चार जून. सो जर लेवल दो तुटला तर डेफिनेटली तुम्ही सेल करू शकता, कंटिन्यू सेलिंग होत असेल त्या स्टॉकमध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर चेंबल फर्टिलायझर्स ओके होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. Just a second, Adani ports okay, level आपण सांगितलं होतं लेवलमध्ये परत एकदा तो आलेला आहे. ठीक आहे, Delta Corp okay continue selling आहे आणि आता लेवल तोडणं तुटलं तर डेफिनेटली सेल करू शकता. निगेटिव्ह पॅटर्न म्हणतो एकशे पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशीच्या खाली सेलिंगसाठी तुम्हाला खालच्या मोमेंटम बघायला मिळू शकतो.
ठीक आहे. त्याचबरोबर ऑरो फार्मा, ओके, मुवमेंट झालेली आहे आणि तुम्हाला जर आठवत असेल तर ह्या लेवल्स मी काढल्या होत्या आणि मार्केटनी मुवमेंट चांगली दिलेली आहे. आता करंटमध्ये होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. लेवल आहे आपले एक हजार चारशे, याच्या खाली होल्ड करत असेल तर इंट्राडेला तुम्ही सेल करू शकता. ठीक आहे. बजाज ऑटो निगेटिव्ह आहे. ठीक आहे, थोडाफार आपण सोडून द्या, निग्लेक्ट करूया, सपोर्ट रेंजच्या आसपासच आहे. ठीक आहे. युनायटेड स्पिरिट्स, मॉग मॅकडॉवेल जर लो तोडून जात असेल तर डेफिनेटली एक हजार तीनशे ऐंशीच्या खाली, एकोणऐंशीच्या खाली सेल करू शकता. बिंदास खालच्या दिशेने टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतं. State S B I life, okay, gap down open होऊन ही मुवमेंट आलेली आहे वरच्या दिशेने. ठीक आहे, जर कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली एक हजार सातशे बेचाळीसच्या वरती बाय करू शकता. लक्षात घ्या, ही रेड जरी तुम्हाला लाईन दिसत असेल कॅन्डल, पण ती ओपन कुठे झाली आहे, खाली ओपन झाली आहे, क्लोजिंग बघा तिची वरती आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे जर हाय तुटत असेल तर डेफिनेटली बाय करू शकता स्टॉक. ठीक आहे. त्याचबरोबर आपण कोणता घ्या, ॲस्ट्रल घेऊया की ॲस्ट्रल इनडिसिजन झालेली आहे कॅन्डल, या सगळ्या लेवल्स काढून टाकूया आणि त्याच्याबरोबर ॲस्ट्रलचा विषय करतात. ॲस्ट्रल हाय तुटला तर लक्षात घ्या, लगेच बाय करू नका, दोन हजार एकशे एकतीसच्या वरती बाय करा, अन्यथा थोडाफार सोडून द्या विषय, कारण सध्या हा पुरा डाऊन फ्लो मध्ये आहे, डाऊन ट्रेंड मध्ये थोडाफार एक पॉझिटिव्हिटी आपल्याला बघायला मिळू शकते. बर्जर पेंट्स थोडाफार, अं, थोडाफार मी म्हणतो काय लेवल जे आहेत ही हे तोडण्याचा प्रयत्न करतोय आणि हा स्टॉक मी सध्या दिला होता. सो अजून लेवल तुटली नाही, पाचशे साठच्या वरती बाय करू शकता आणि ही मुवमेंट मी आधी दिली होती, लेवल मुवमेंट देऊन नंतर हा थोडाफार पुलबॅक मध्ये आलाय. सो परत कंटिन्यू होत असेल इंट्राडेला पाचशे पन्नासच्या वरती बाय करा, परत तो गॅप होऊन टिकत असेल तर पाचशे एकसष्टच्या वरती बाय करू शकता. सिप्ला गॅप डाऊन झालेला आहे. ठीक आहे. अबॉट, ओके, एयू बँक, ठीक आहे, इनडिसिजन्स बघायला मिळते करंटमध्ये. ठीक आहे, थोडाफार डिसिजन बनवू द्या, थोडाफार एक कॅन्डल कुठेतरी चांगले व्यवस्थित बनवू द्या, मग तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. एशियन पेंट्स I वरती करतोय. ओके, ब्रिटानिया जर लो तुटला तर डेफिनेटली सेल करू शकता. ब्रिटानिया ती लो कोणती आहे, एक पाच हजार सहाशे एकतीस आणि बाय करायचं असेल तर पाच हजार आठशे सेहेचाळीसच्या वरती बाय करू शकता. ठीक आहे, थोडाफार हा लो बनत असेल हायर लो तर डेफिनेटली बाईंगसाठी तो वरती येणारच आहे, त्यामुळे हाय तुटल्यावरतीच बाय करा, अन्यथा करू नका. अं, थोडाफार अपोलो हॉस्पिटल, ठीक आहे, इनडिसिजन झालेला आहे. कोलपाल, ओके, कोलगेट एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली तीन हजार दोनशेच्या वरती, ही एक व्यवस्थित आपल्याला बघायला मिळाली आहे. आधीचा ट्रेड आहे आपला. ठीक आहे, कंटिन्यू होत असेल तर तीन हजार चारशे अठ्ठावीसच्या वरती बाय करू शकता, मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. अल्केम एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट बघायला मिळते, पॉझिटिव्ह कॅन्डल बघायला मिळते, पण बाईंग थोडीफार वरती पकडूया पाच हजार तीनशे चौऱ्याण्णवच्या वरती. समजलं काही स्टॉकचं अनालिसिस, निफ्टी निफ्टी बँक निफ्टीचं अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.